महाविद्यालयीन विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक भान आणि जबाबदार नागरिकत्वाची जाणीव दृढ करण्याच्या उद्देशाने ठाणे पोलीस आयुक्तालय आणि राष्ट्रीय सेवा योजना यांच्या संयुक्त विद्यमानं राबवण्यात आलेल्या पथनाट्य स्पर्धेची अंतिम फेरी बुधवारी रंगणार आहे. डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहातील मिनी थिएटरमध्ये सकाळी आठ ते दुपारी दोन या वेळेत ही अंतिम फेरी पार पडणार असल्याची माहिती ठाणे शहर वाहतूक उपायुक्त पंकज शिरसाट यांनी दिली आहे. ठाणे शहर वाहतूक शाखेच्या वतीनं महाविद्यालयीन विद्यार्थ्यांमध्ये रस्ता सुरक्षा, सायबर गुन्हे प्रतिबंध, व्यसनमुक्ती आदी सार्वजनिक हिताचे विषय सर्जनशीलतेनं सादर करण्यासाठी उत्तम व्यासपीठ ठरणाऱ्या पथनाट्य स्पर्धा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या महिन्यात ठाणे जिल्ह्यातील तेहतीसव्या महाविद्यालयांमध्ये आयोजित करण्यात आल्या होत्या. या उपक्रमात ठाणे, डोंबिवली, कल्याण, उल्हासनगर, भिवंडी आणि भाईंदर येथील एन एस एस युनिट्सनेही सहभाग उत्साहानं घेतला होता. एकूण तीनशे पंचावन्न विद्यार्थ्यांनी या मोहिमेत भाग घेतला. प्राथमिक फेरीतून पंधरा पथकांमधील अंतिम स्पर्धा बुधवारी होणार असून यामध्ये ठाणे डोंबिवलीचे तीन, कल्याणचे तीन, उल्हासनगरचे तीन, भिवंडीचे तीन आणि भाईंदरच्या तीन पथकांचा समावेश आहे. विजेत्या पहिल्या तीन संघांना ट्रॉफी, प्रमाणपत्र आणि आकर्षक रोख पारितोषिकं दिली जाणार असून उर्वरित बारा पथकांना सहभाग प्रमाणपत्रानं गौरवण्यात येणार आहे. अंतिम फेरीतील सर्व पंधरा पथनाट्य ठाणे जिल्ह्यातील शाळा आणि महाविद्यालयांमध्ये विशेष सादरीकरणाद्वारे दाखवण्यात येणार आहेत. त्यामुळे रस्ता सुरक्षा आणि सायबर सुरक्षिततेसंबंधी जनजागृती अधिक व्यापक प्रमाणात होणार आहे. विद्यार्थ्यांच्या कौशल्य, सर्जनशीलता आणि सामाजिक बांधिलकीचा अनुभव घेण्यासाठी नागरिकांनी स्पर्धेला उपस्थित राहावं असं आवाहन वाहतूक उपायुक्त पंकज शिरसाट यांनी केले.